प्रियांनो, जर तुम्हाला आनंदाने जगायचं असेल तर तुम्ही ह्या ज्या चार गोष्टी आहे त्या देत चला. आनंदासाठी आणि आनंदाने जगण्याकरिता या चार गोष्टी देत चला. हा आहे माझ्या आजच्या संदेशाचा टायटल. त्यापैकी पहिला आहे परमेश्वराला वेळ द्या. म्हणजे परमेश्वराने आपल्याला आठवड्याचे सात दिवस दिलेले आहेत. सहा दिवस काम करण्याची आज्ञा दिली आहे. सोमवार ते शनिवार पर्यंत तुम्ही सर्व काम करा. तुमचं जे काम आहे ते तुम्ही करा. अनुवादाचं पुस्तक पहा, पाचवा अध्याय बाराव्या वचनापासून. तुझा देव परमेश्वर ह्याने तुला आज्ञा केल्याप्रमाणे शब्बाथ दिवस पवित्रपणे पाळण्याकडे लक्ष असू दे. पुढे बसून आरामात वेळ घालव असं तुमच्या बायबलमध्ये आहे का? टाइमपास करत राहा असं लिहिलं आहे का? कोणताही कामधंदा न करता आळशी बनून दिवसभर बिछाण्यावरती लोळत राहा असं लिहिलं आहे का? आळशी आणि खादाड हो असं लिहिलं आहे का? सहा दिवस. पतींनो, पत्नींनो, ऐकत आहात का? सहा दिवस काय करायचं आहे? काय करायला सांगितलं? बायबलमध्ये स्पष्ट आहे. काम करा लिहिलं किंवा काय आहे? तुम्ही आणि तुमची पत्नी. हॅलो, काही पती कामच करत नाहीत. पत्नी कष्ट करून काम करते आणि हे अति कष्टाने प्लेटच्या प्लेट खात बसतात.
पत्नी मेहनतीने कष्ट करत आहे आणि पती प्लेटच्या प्लेट खाण्याचं तेवढं काम करत आहे. आहेत का कुणी आपल्यामध्ये? तुमचं जीवन आनंदाने ठेवायचं आहे तर तुम्हाला मेहनतीने काम केलं पाहिजे. जेव्हा तुम्ही मेहनत घेऊन काम कराल आणि तुमच्या मेहनतीचं प्रतिफळ तुम्हाला मिळेल तेव्हा तुम्ही आनंदी होणार आहात. आजची मेहनत उद्याचे यश असं म्हटलं जातं. जर आपण कष्ट केले तर त्याचं प्रतिफळ मिळेल. जेव्हा तुम्हाला ते प्रतिफळ मिळेल तेव्हा तुम्ही आनंदी व्हाल, तुम्ही खुश व्हाल. पण रिकामे बसून राहाल तर ऐका, केवळ रडत बसावं लागेल. बायबल सांगतं, सहा दिवस तू आपले परिश्रम घेऊन सर्व काम पेंडिंग ठेव असं लिहिलं आहे. पेंडिंग ठेव असं लिहिलं आहे. आमच्यातील काही लोकांची सवय आहे, त्यांना जे दिलेलं काम आहे ते पूर्ण न करता ते पेंडिंगमध्ये ठेवतात. ही परमेश्वराची पद्धत नाहीये. तुम्ही नोकरी करत आहात का? व्यवसाय करत आहात का? कॉलेजमध्ये, स्कूलमध्ये टीचर म्हणून तुम्ही आहात का? कुटुंबामध्ये एक जबाबदार पती किंवा पत्नी म्हणून तुम्ही आहात का? ऐका, जे काम तुमच्या हातात सोपवून देण्यात आलेलं आहे ते मेहनतीने करत चला व दुसरं ते काम तुम्ही पूर्ण करा. टाळाटाळ करत जाऊ नका. उद्या पाहूया, परवा पाहूया, पुढच्या आठवडी पाहूया असं टाळत जाऊ नका. यामध्ये परमेश्वराची इच्छा अजिबात नाहीये. प्रिय तरुण मुलांना, तुम्ही शिकत आहात का? तर तुमच्यासाठी calvary टेम्पल दररोज प्रार्थना करत आहे. प्रिय तरुण लेकरांनो, तुम्ही चांगलं शिकावं, शिक्षणामध्ये तुम्हाला चांगलं यश मिळावं, तुमच्यासाठी आपल्या calvary टेम्पलचे सदस्य प्रार्थना करत आहेत. तुमचा आत्मिक पिता या नात्याने, देवाचा सेवक या नात्याने मी उपवास करून तुमच्या शिक्षणासाठी प्रार्थना करत आहे. यामुळे तुम्ही काय करायचं आहे? अतिशय मेहनत घेऊन शिकायचं आहे. तुमचे जितकेही पोर्शन आहेत ते मेहनतीने पूर्ण करायचे आहेत. ते तुम्ही पेंडिंग ठेवता कामा नये. उत्पत्ती अध्याय दोन वचन एक पासून. ह्याप्रमाणे आकाश व पृथ्वी आणि तेथील सर्व काही सिद्ध झाले. देवाने केलेले आपले काम सातव्या दिवशी समाप्त केले. केलेल्या सर्व कामापासून सातव्या दिवशी विसावा घेतला. त्याने विसावा घेतला. प्रियांनो, देवाने देखील काम केलेलं आहे. त्याने टाइमपास केला नाही, वेळ जो आहे तो वाया घालवला नाही. तर मग देव ज्या अद्भुत सृष्टीची निर्मिती करू इच्छित होता ती त्याने सहा दिवसांमध्ये पूर्ण केली. ज्या आठवड्यात जे काम तुम्ही केलं पाहिजे ते तुम्ही पूर्ण करा. ज्या दिवशी जे काम केलं पाहिजे त्या दिवशी ते तुम्ही पूर्ण करा. जे काम तुम्ही आज करायचं आहे ते उद्याच्या दिवसावर ढकलणार तर मग उद्याच्या दिवशी जे काम करायचं आहे ते आणखी पुढे तुम्ही ढकलत जाल किंवा एकाच दिवशी दोन्ही कामं करावे लागले तर ते तुमच्याच्याने होणार नाही. त्याने ओझं वाढेल.
तुमचा स्ट्रेस जो आहे तो वाढत जाईल. यामुळे प्रियांनो ऐका, तुम्हाला जे काम दिलेलं आहे ते त्याच दिवशी पूर्ण करायचं आहे. तेव्हाच तुम्ही आनंदी राहू शकाल, तेव्हाच तुम्ही यशस्वी होऊ शकाल व आनंदी होऊ शकाल. देवाने देखील सहा दिवसामध्ये आपलं सर्व काम पूर्ण करून सातव्या दिवशी काहीच काम केलं नाही, कारण सातवा दिवस हा विश्रामाचा दिवस आहे. विश्रांतीचा दिवस म्हणजे घोरत झोपून राहण्याचा दिवस नाही, तर विश्राम दिन म्हणजे परमेश्वराच्या सानिध्यात येऊन त्याची आराधना आणि उपासना करण्याचा तो दिवस आहे. स्वतः होऊन परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये जाऊन अतिशय आनंदाने व उल्हासाने त्याची आराधना करण्याचा दिवस आहे. त्याची स्तुती करण्याचा तो एक दिवस आहे. त्याच्या सत्यावरती मनन करण्याचा तो दिवस आहे. सातव्या दिवशी परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये जाऊन आपण त्या परमेश्वराची आराधना करायची आहे, हे तुम्ही कधीच विसरू नका. प्रिय भावांनो आणि बहिणींनो, आपल्यात जे लोक परमेश्वराला वेळ देतात, आठवड्याचा एक दिवस जे लोक देवाच्या सानिध्यामध्ये घालवतात, निश्चित ते लोक अतिधन्य आहेत. जे देवाच्या सानिध्यामध्ये येत नाहीत त्यांच्याशी तुलना केली तर जे देवाच्या सानिध्यामध्ये येतात ते लोक अतिशय निरोगी असे राहतात. जे ख्रिस्ती लोक देवाच्या उपस्थितीमध्ये येत नाहीत त्यांच्यापेक्षा जे लोक देवाच्या सानिध्यात असतात ते अतिशय आनंदी असतात. आर्थिकतेमध्ये देखील ते अतिशय सक्षम असतात असं सर्वेमधून प्रगट झालेलं आहे. यामुळेच प्रियांनो, तुम्ही वेळ द्या. सात दिवसांमधून एक दिवस हा देवाला तुम्ही द्या. प्रियांनो, पूर्वी एकदा काही गाढवांवरती एक प्रयोग करण्यात आला. सहा दिवस अतिशय कष्टाने काम करणाऱ्या गाढवाला सातव्या दिवशी विश्रांती देण्यात आली. त्यानंतर येणाऱ्या सहा दिवसामध्ये तो किती दूरपर्यंत प्रवास करू शकतो असं म्हणून त्या लोकांनी एक प्रयोग करून पाहिला. आणि तसंच सहा दिवस काम करून सातव्या दिवशी देखील जे काम करतात अशा गाढवांवर देखील एक प्रयोग केला. आता ऐका प्रियांनो, सहा दिवस काम करून सातव्या दिवशी एका गाढवाला विश्रांती दिल्याने ज्या गाढवाला विसावा मिळालेला आहे ते गाढव सोमवार ते शनिवारपर्यंत दररोज मोठं ओझं उचलून तीस मैलाच्या अंतरापर्यंत त्याने प्रवास केला असं त्यांना दिसून आलं. आणि सातव्या दिवशी काम न थांबवता, विसावा न घेता ज्या गाढवानी काम केलं ते गाढव प्रत्येक दिवशी केवळ पंधरा मैलाच्या अंतरापर्यंतच ते गाढव ते ओझं घेऊन प्रवास करू शकलं असं त्यांच्या लक्षात आलं.
यातून काय लक्षात आलं? मेहनतीने सहा दिवस ज्याने काम केलं, प्रवास केला, त्याला सातव्या दिवशी तुम्ही विसावा द्या. म्हणजे ते गाढव प्रत्येक दिवशी तीस मैल प्रवास करेल. सहा दिवस ज्या गाढवाने काम केलं आणि सातव्या दिवशी देखील जे गाढव काम करत राहिलं, ते गाढव प्रत्येक दिवशी केवळ पंधरा मैल पर्यंतच ओझं उचलून ते काम करू शकलं. आता यावर लक्षपूर्वक विचार करा. ज्या गाढवाने केवळ सहा दिवस काम केलं त्या गाढवाने तीस मैलांचा प्रवास रोज केला, म्हणजे एकशे ऐंशी मैलाचा प्रवास त्याने दररोज केला. आणि ज्या गाढवाने विसावा न घेता सात दिवसपर्यंत काम केलं तो केवळ एकशे पाच मैलच प्रवास करू शकला. म्हणजे आठवड्यामध्ये पंचाहत्तर मैल ते गाढव मागे पडलं. यातून काय लक्षात आलं? परमेश्वराने आज्ञा दिली, तुम्ही तुमच्या घरातील तुमचे दास तसंच तुमच्या घरात जे गाढवं आहेत व तुमच्या घरामधील असणारे सर्व प्राणी, त्या सर्वांनी सातव्या दिवशी विसावा घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ज्या गाढवाला विसावा देण्यात आलं ते दुप्पट काम आणि दुप्पट एवढा प्रवास करू शकलं. आज आपण जर काही ख्रिस्ती लोकांना तुम्ही दर रविवारी चर्चमध्ये का जात नाही विचारलं तर ते लोक अशा प्रकारे सांगतात, आमचा व्यवसाय जो आहे तो रविवारी जास्त चालतो, यामुळे चर्चला यायला जमत नाही. याने तुम्ही नुकसान करून घ्याल, सावध व्हा. तुम्ही रविवारी चर्चमध्ये उपस्थितीमध्ये येत नाही, काय कारण आहे? त्या दिवशी माझ्याकडे रिकामा वेळ नाही, कारण रविवारच्या दिवशीच आमच्या दुकानामध्ये खूप जास्त कस्टमर येत असतात. आहो, आम्ही ज्या कंपनीमध्ये काम करतो, ऑफिसमध्ये काम करतो, तेथे रविवारी आम्हाला दुप्पट पगार दिला जात असतो पास्टर. यामुळे मग रविवारी चर्चमध्ये येणं आम्हाला जमत नाही. प्रियांनो, जेव्हा मी अमेरिका देशात वचनाच्या सेवेसाठी गेलो, अमेरिका येथील हॉटेल्समध्ये फर्स्ट आहे मॅकडॉनल्ड्स आणि दुसरं आहे स्टारबक्स व तिसऱ्या क्रमांकाचं हॉटेल आहे चिक फिले. चिक फिले नावाचं हे रेस्टॉरंट जसं आज आपल्याला के एफ सी दिसतं आणि मॅकडॉनल्ड्स आपल्याला दिसून येतात, तसेच अमेरिका देशात चिक फिले नावाचे मोठे हॉटेल्स आहेत. एकदा त्या रेस्टॉरंटच्या ओनरसोबत मिळून मला जेवण करता येईल अशी संधी देवाने मला दिली. त्यांच्यासोबत मिळून जेवण घेत असताना ते माझ्याशी काही बोलले. प्रत्येक रविवारी चिक फिलेचे प्रत्येक रेस्टॉरंट आम्ही क्लोज ठेवत असतो, कारण रविवारचा दिवस हा विश्रांतीचा दिवस आहे. आम्ही देवाच्या सानिध्यात जाऊन देवाची आराधना करावी आणि आमच्या सर्व स्टाफने अतिशय आनंदाने आपल्या कुटुंबासह मिळून देवाच्या सानिध्यात जाऊन प्रभूची आराधना करून, परमेश्वराची स्तुती करून, वचनावरती त्यांनी मनन करून त्यांनी आनंदात राहावं या विचाराने चिक फिलेचे ओनर डॅन टी कॅथी.
त्यांनी ही गोष्ट मला शेअर केली. ते अशा प्रकारे बोलले, वास्तविक पाहता आमचा सर्वात जास्त जो बिझनेस होत असतो तो रविवारीच होतो. पण बिझनेसपेक्षा अधिक, खूप जास्त पैसा कमावण्यापेक्षा खूप अधिक परमेश्वराचं वचन ऐकून मनन करणं हे अधिक महत्त्वाचं आहे असा आम्ही विश्वास ठेवला. यामुळे अमेरिका देशामध्ये सर्वच्या सर्व चिक फिले नावाचे ते जे रेस्टॉरंट आहेत ते बंद असतात. अद्भुत आहे ना? देवाने म्हटलं, जे माझा आदर करतील त्यांचा मी आदर करेल. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, रविवारच्या दिवशी परमेश्वराच्या मंदिरामध्ये परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये न येता, देवाची आराधना न करता, वचनावर मनन न करता कोणतंही काम जे तुम्ही कराल त्यात तुम्हाला कुठेही यश मिळणार नाही हे विसरू नका. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, मला तुम्हाला एक गोष्ट सांगू द्या. तुम्ही देवापेक्षा अधिक कोणत्याही गोष्टीवर जर प्रेम केलं तर ते तुमच्यापासून दूर करण्यात येईल. सावध व्हा. देवाने तुमच्यावरती जितकं प्रेम केलेलं आहे तितकं दुसऱ्या कशावरही केलं नाही. कोणत्याही गोष्टीवरती प्रेम केलं नाही. ज्याने तुम्हावर जीवापाड प्रेम केलं, तुम्हासाठी ज्याने स्वतःचा प्राण दिला, त्या प्रभूने तुमच्यापेक्षा अधिक दुसऱ्या कोणत्याही गोष्टीवर प्रेम केलेलं नाहीये. सर्व जगावरती राज्य करणारा राजा म्हणून असणाऱ्या त्या पोस्टवरही प्रेम केलं नाही. त्या स्थानावरती त्याने प्रेम केलं नाही. त्या पदावर त्याने प्रेम केलं नाही. त्या सिंहासनावर त्याने प्रेम केलं नाही. प्रभूने आपल्यावर एवढं प्रेम केलं की स्वर्ग सोडून तो या भूतलावरती आला. त्याने आपल्यावर एवढं अधिक प्रेम केलं, त्याने आपलं सिंहासन त्यागलं आणि पृथ्वीवर तो आला. तो म्हणतो, मी तुम्हावर एवढं अधिक प्रेम केलं की आपला प्राण मी तुम्हासाठी दिलेला आहे, एवढं अधिक मी तुमच्यावर प्रेम केलं. माझ्या प्रभू येशू ख्रिस्ताचं एवढं प्रेम आहे हे तुम्ही विसरू नका. मग तुमच्याबद्दल काय आहे? प्रिय भाऊ आणि बहिणींनो, ऐका. रविवारच्या दिवशी देवाच्या सानिध्यामध्ये न येता तुम्ही जर दुसरं कुठेही जर गेला तर तुम्ही जे काही करू पाहाल, जेही मिळवण्याचा प्रयत्न कराल, ऐका, निश्चितच केवळ निराशाच तुमच्या पदरात पडेल. जर आम्ही देवाच्या उपस्थितीला सोडून काहीही केलं तर केवळ निराशाच आमच्या हातामध्ये शिल्लक राहील असं बोलणारे जरा आपला हात दाखवा. आहेत का कोणी? हात दाखवा. ऐका प्रियांनो, तिसऱ्या शतकाच्या काळात रोमचा सम्राट म्हणून जो राज्य करत होता त्या कॉन्स्टंटाईन राजाने अति अद्भुत रीतीने त्याने देवावरती विश्वास ठेवला. तुम्हाला माहीत आहे ना, रोमवरती राज्य चालवणाऱ्या सम्राटांपैकी अलेक्झांडर सम्राट हा देखील होता. त्यानंतर सीझर, ऑगस्टस, निरो सम्राट ह्या सर्वांनी रोमचे सम्राट म्हणून त्यांनी रोमवरती राज्य केलेलं आहे. अशा प्रकारे जितक्यांनीही रोमवरती राज्य चालवलं, जवळपास सर्वचे सर्व सम्राट ते ख्रिस्त विरोधक म्हणून बनून राहिले. परंतु तिसऱ्या शतकामध्ये अद्भुत कार्य घडलं. कॉन्स्टंटाईन राजा जो एक सम्राट म्हणून उदयाला आला, त्या राजाने अतिशय अद्भुतरित्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला. त्याने केवळ विश्वासच ठेवला नाही, तर त्या काळापर्यंत जे दबलेले होते त्या सर्व ख्रिस्ती विश्वाला, त्या सर्वांना त्याने एक आनंदाची बातमी दिली. कोणती होती ती बातमी? मी रविवारच्या दिवसाला सुट्टीचा दिवस म्हणून घोषित करत आहे. कशामुळे? कारण हा प्रभूचा दिवस आहे. रविवारचा दिवस काय आहे? तो प्रभूचा वार आहे. तो प्रभुवार का आहे? कारण प्रभू येशू ख्रिस्त हा मेलेल्यामधून रविवारच्या दिवशी जिवंत झाला, यामुळे रविवारच्या दिवसाला प्रभूचा दिवस असं म्हटलं जातं. प्रगटीकरण पहिला अध्याय वचन दहा पहा. प्रभूच्या दिवशी मी आत्म्याने संचरित झालो, तेव्हा मी आपल्या मागे करण्याच्या नादासारखी मोठी वाणी ऐकली. प्रभूच्या दिवशी म्हणजे रविवारी. प्रभूला मारलं, त्याला पुरलं, तिसऱ्या दिवशी जिवंत झाला. तो रविवारचा दिवस होता. पवित्र आत्मा जेव्हा या भूतलावर उतरून आला, तो दिवस रविवार होता तुमच्या आणि माझ्यासाठी. मृत्यूवरती विजय मिळविण्याचा जो दिवस होता तो रविवार होता. त्यामुळेच त्या काळी ख्रिस्ती समाज आणि शिष्य प्रथम मंडळी ही रविवारच्या दिवशी एक मंडळी आणि समाज म्हणून एकत्रित येण्यास त्यांनी सुरुवात केली. याच्या विरुद्ध बोलणारे आणि उपदेश देणारे व शिक्षण देणारे बरेच लोक आहेत, परंतु बायबल प्रमाणे विसाव्याचा दिवस म्हणजेच शब्बात दिन शनिवार असला तरीही ख्रिस्ती विश्वासणारे लोक, ख्रिस्ती जो समाज आहे, रविवारच्या दिवसाला प्रभूचा दिवस असं मानतात. कारण ज्या दिवशी ख्रिस्ताने मृत्यूवरती विजय मिळवून तो जिवंत झाला, तेच आपल्या विश्वासाचा आधार आहे. म्हणजे येशू ख्रिस्त जर मृत्यूवर विजय मिळवून जिवंत झाला नसता तर आपल्या विश्वासाला कोणतंही महत्त्व राहिलंच नसतं. इतर विश्वास आणि आपल्या विश्वासामध्ये जे मोठं अंतर आहे ते कोणतं माहीत आहे? ज्याची उपासना आपण करतो तो प्रभू मेलेल्यामधून जिवंत झालेला आहे. यामुळेच आपल्या विश्वासाचा आधार ख्रिस्ताचं पुनरुत्थान आहे. यामुळेच आपण त्या दिवसाला उपासनेचा दिवस मानतो. प्रथम मंडळीने याच दिवसाला विशेष दिवस असं मानलं. यामुळे प्रत्येक रविवारी देवाच्या सानिध्यात येऊन उपासना करण्यास सुरुवात झाली. कॉन्स्टंटाईनने काय केलं माहीत आहे? त्याने रविवारच्या दिवसाला सुट्टीचा दिवस जाहीर केलं. तेव्हापासूनच सर्व जगामध्ये रविवारच्या दिवसाला प्रभूचा दिवस म्हणून, विसावाचा दिवस म्हणून, देवाची आराधना करण्याचा दिवस म्हणून तो प्रसिद्ध झाला. तेव्हा प्रत्येक देशाने रविवारला सुट्टीचा दिवस म्हणून घोषित केलं. हा सुट्टीचा किंवा विश्रांतीचा दिवस कोठून आला म्हटलं तर बायबलमधूनच आला आहे. देवाने सहा दिवस परिश्रम घेतल्यावर त्याने आपलं काम पूर्ण करून सातव्या दिवशी परमेश्वराने विसावा घेतला. तर मग देवाचे लोक असणारे आपण देखील एक दिवस आपले जे सर्व कामं आहेत ते सोडून रविवारच्या दिवशी देवाच्या सानिध्यात येण्यासाठी, कुटुंबासह मिळून परमेश्वराच्या उपस्थितीत येऊन आराधना करण्यासाठी आपल्याला देखील प्रयत्न करण्याची गरज आहे. कोणकोणत्या देशांनी कोणत्या दिवशी सुट्टीचा दिवस म्हणून जाहीर केला ते मी तुम्हाला सांगणार आहे. सोमवारचा दिवस, ग्रीस हा देश, ग्रीसच्या देशाने एका दिवसाला सुट्टीचा दिवस म्हणून घोषित केलं, तो म्हणजे आहे सोमवार. पारसाच्या देशांनी मंगळवारचा दिवस, अश्शूरच्या देशाने बुधवारचा दिवस, मिसर देशाने गुरुवारचा दिवस, तुर्की या देशांनी शुक्रवार व यहुदी देशामध्ये शनिवारचा दिवस आणि ख्रिस्ती विश्वासणाऱ्या लोकांसाठी रविवारचा दिवस. परमेश्वराच्या सानिध्यामध्ये विसावा घेण्याकरिता निवडण्यात आलेला तो दिवस आहे. आज सर्व जगामध्ये तुम्ही कोठेही जा, रविवारच्या दिवशी काय आहे? हॉलिडे. त्या हॉलिडेला तुम्ही जॉली डे म्हणूनही बनवू शकता किंवा मग आपल्या विश्वासाप्रमाणे होलीडे म्हणूनही बनवू शकता. आज आपल्या देशात देखील रविवारचा दिवस हॉलिडे म्हणून जाहीर करण्यात आला. तुम्हाला माहीत आहे का का हा दिवस सर्वत्र रविवारचा दिवस पाळला जातो? कारण तो प्रभूचा दिवस आहे. सर्व जगाला निर्माण करणारा, सर्व जगावरती राज्य करणारा तो परमेश्वर देव पापी मनुष्यासाठी या भूतलावर आला. मनुष्याने केलेल्या पापामुळे त्या पापाचा दंड त्याच्यावर येईल व त्या नरकाच्या दंडापासून त्याला वाचवण्यासाठी स्वतः जिथे मनुष्याला मरावं लागणार होतं त्या जागेमध्ये त्याने आपला प्राण मोल म्हणून दिला आणि मनुष्याला त्या पापापासून सोडवून त्या दंडापासून सोडवलं. व येशू ख्रिस्त जो मरण पावला व मेलेल्यातून जिवंत झाला, त्याच्या उठण्याचा तो दिवसच रविवारचा दिवस आहे. यामुळे सर्व जग त्या रविवारला पुनरुत्थान दिन किंवा प्रभूचा दिवस म्हणून पाळत आहे. यामुळे सर्व जगाने काय केलेलं आहे? रविवारच्या दिवशी देवाच्या मंदिरात येण्यासाठी, प्रभूची आराधना करण्यासाठी या उद्देशाने रविवारला सुट्टीचा दिवस म्हणून घोषित केलं. इंग्लंड देशावर ज्याने राज्य केलं तो एक सम्राट, एक राजा, किंग जेम्स नावाचा राजा. कोण?
किंग जेम्स. या किंग जेम्स नावाच्या राजाने काय केलं तुम्हाला माहीत आहे? रविवारच्या दिवसाला प्रभूचा दिवस म्हणून का पाळायला पाहिजे? रविवारचा दिवस प्रभूची आराधना करण्याचा दिवस म्हणून का पाळायचा, का मानायचा? मी येथून पुढे रविवारला प्रभूचा दिवस म्हणून न पाळता तो रविवार स्पोर्ट डे, कोणता डे? खेळण्याचा दिवस आणि आनंद आणि एन्जॉय करण्याचा दिवस म्हणून मी जाहीर करत आहे. संडेचा दिवस जो हॉलिडे म्हणून पाळला गेला पाहिजे होता त्याला एक जॉली डे म्हणून किंवा स्पोर्ट डे म्हणून पाळण्यात येईल असं किंग जेम्सने जाहीर केलं. जेव्हा त्याने जाहीर केलं तेव्हा इंग्लंडमध्ये वचनाच्या आज्ञेमध्ये राहून वचनाप्रमाणे केलं पाहिजे अशी आशा बाळगणाऱ्या अनेक आत्मिक लोकांचं स्वातंत्र्य हिरावण्यात आलं. आता रविवारला प्रभूचा दिवस म्हणून न पाळता, आराधनेचा दिवस म्हणून न पाळता, आनंद करण्याचा दिवस म्हणून, स्पोर्ट डे म्हणून किंवा एन्जॉय करण्याचा डे म्हणून जेव्हा त्या देशातील लोक त्याचं पालन करू लागले, देवाची भक्ती करण्याचा जो दिवस होता तो त्यांना गमवावा लागला. अशा काळामध्ये त्यांनी फ्रीडम मिळण्यासाठी फाईट केली. कशाचं फ्रीडम? आम्हाला स्वतंत्रपणे देवाची आराधना करायची आहे. रविवारच्या दिवशी आम्हाला परमेश्वराची उपासना करायची आहे. हा दिवस स्पोर्ट डे नाहीये, हा एन्जॉय करण्याचा डे नाही. मौज मजा करण्यासाठी, चैनबाजीसाठी देवाने आम्हाला हा दिवस दिला नाही, तर देवाच्या आराधनेसाठी दिलेला आहे. अशा प्रकारे त्यांनी खूप संघर्ष केला, पण त्यांचं ऐकण्यात आलं नाही. यामुळे काय घडलं माहीत आहे? जवळपास एकशे दोन लोकांनी एक नव्वद फूट अशा अतिशय मोठ्या जहाजात बसून, आता काही फायदा नाही या देशामध्ये राहून आम्ही स्वतंत्रपणे आपल्या देवाची आराधना करू शकत नाही. त्यांना प्युरिटन असं म्हटलं जातं, परमेश्वराच्या पवित्रतेवर प्रेम करणारी अशी एक ती मंडळी. आम्हाला देवाची उपासना करण्याचं स्वातंत्र्य नाही, येथे स्वातंत्र्याने देवाची सेवा करता येणार नाही. यामुळे इंग्लंड देश त्यांनी सोडला आणि अतिशय मेहनतीने त्यांनी प्रवास करत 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 ते लोक युनायटेड स्टेटकडे ते गेले. ते एकशे दोन लोक त्या प्रांताकडे का गेले? याचं काय कारण होतं? स्वतंत्रपणे देवाची सेवा करता आली पाहिजे, देवासाठी वेळ काढता आला पाहिजे, देवाच्या सानिध्यामध्ये जाता आलं पाहिजे व देवाची आराधना करता आली पाहिजे. याच उद्देशाने ते अमेरिका देशामध्ये जाऊन पोहोचले. हे सर्व चारशे वर्षांपूर्वी घडलं. ते लोक का अमेरिका देशामध्ये गेले? आम्हाला देवाची स्वतंत्रपणे आराधना करायची आहे. त्याचं फळ काय मिळालं? परमेश्वरावर विश्वास ठेवून देवाची आराधना करणं हाच आमच्या जीवनाचा आधार आहे असं त्यांनी मानलं व त्यांच्याद्वारे स्थापलेला तो अमेरिका देश सर्व जगातील शक्तिशाली देश म्हणून परमेश्वर देवाने त्याला आशीर्वाद दिला. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, त्यापेक्षाही शक्तिशाली देश म्हणून एक दिवस आपला भारत देश अतिशय प्रगती करेल यात कोणताही संशय आपल्याला नाहीये.
पण कधी? ज्याने मनुष्याला निर्माण केलं त्या परमेश्वर देवाची न विसरता आपण आराधना करू लागू त्यावेळेला, त्या देवाच्या इच्छेप्रमाणे आपण जगू तेव्हा आपल्यासारखी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर हे वचन प्रत्येक व्यक्ती कृतीमध्ये आणील त्यावेळेला आपल्या देशासाठी, देशाच्या संरक्षणासाठी, आपल्या देशाच्या उन्नतीसाठी, सर्व जगातील शक्तिशाली राष्ट्र म्हणून आपला देश पुढे यावा यासाठी सर्व मिळून प्रार्थना करून परमेश्वराचं वचन कृतीमध्ये आणून देवाची प्रीती जगाला दाखवू तेव्हा आपला हा देश सर्व जगातील शक्तिशाली राष्ट्र म्हणून एक दिवस उदयाला येईल. हा असा एक दिवस येणार आहे, अति लवकरच तो दिवस येईल, हा माझा विश्वास आहे. पवित्र परमेश्वरा, तुझ्या पवित्र सानिध्यामधून तुझ्या वचनाच्या द्वारे तू आज आम्हाशी बोलला आहेस. परमेश्वरा, पेरलेलं हे जे वचन आहे ते प्रत्येकाच्या हृदयामध्ये फळास येऊ दे. तुझ्या वचनाप्रमाणे आचरण करण्यास सर्वांचं सहाय्य कर. पवित्र देवा, तुझ्या सानिध्याला महत्त्व देण्याचं मन तू आम्हातील प्रत्येकाला दे. येशूच्या पवित्र नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन.